तुम्हाला माहिती आहे का मंडळी, अनारसा न थापता सुद्धा इतका खुसखुशीत होतो आणि शेवटपर्यंत असाच खुसखुशीत राहतो, अजिबात नरम पडत नाही. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर अना अनारसा आहे ना तो बघू शकता, मस्त असा खुसखुशीत झालेला आहे, जाळी अगदी परफेक्ट पडलेली आहे. रेसिपी जर म्हणाल ना खरंच अगदी साधी आणि सोपी आहे. जे कोणी नवीन शिकणारे असतील, ज्यांना आवड असेल की बाबा अनारसा माझा चुकतो, तर त्यांच्यासाठी आहे ना अगदी परफेक्ट रेसिपी घेऊन आलेली आहे. तर त्याच्यासाठी आहे ना कुठलीही एक वाटी किंवा घरातला एखादा कप सेट करायचा आहे. आणि अनारशाचा तांदूळ कसा असावा तर जाड आणि जुना तांदूळ असावा. जितका जुना तांदूळ असतो ना तितकाच अनारशाला जाळी चांगली येते. आता हा तांदूळ किती दिवस भिजवायचा, कितव्या दिवशी काढायचा, कितव्या दिवशी वाळत घालायचा, बरं किती दिवस किती वेळ वाळवायचा, हे सगळं तुम्हाला पुढं डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यासाठी ना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर इथं बघा एका टोपामध्ये ना मोजून तीन वाट्या मी तांदूळ घेतलेला आहे आणि हा तीन वाट्या तांदूळ अर्धा किलो बसतो. जर तुमच्याकडं वजन काटा असेल ना त्याच्यावर मोजून सुद्धा तुम्ही अर्धा किलो तांदूळ घेऊ शकता. आता हा तांदूळ घेण्या अगोदर आहे ना मी पाकडून वगैरे घेतला होता आणि परत स्वच्छ आहे ना दोन ते तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचा आहे. आज वार आहे गुरुवार, तर गुरुवार मी हा तांदूळ भिजत घातला आणि परत शुक्रवारी आपल्याला याचं जे पाणी आहे ना नुसतं बदलायचं आहे. अगदी हा तांदूळ चोळून चोळून वगैरे धुवत बसायची गरज नाहीये, फक्त खालचा तांदूळ वरती करायचा आणि वरचा तांदूळ खाली करायचा, म्हणजे एकसारखा असा हा तांदूळ भिजला जातो. अजिबात बघा या पद्धतीनं केलेला अनारसा अजिबात फसणार नाही. आणि शक्यतो आहे ना रोजच्या रोज तांदळातलं जे पाणी असतं ना ते काढून घ्यायचंय, जेणेकरून जे अनारशाचं पीठ आपण बनवणार आहे त्याला कुबट कुबट असा वास येणार नाही आणि अनारसा आहे ना खायला सुद्धा अप्रतिम असा लागतो. तर हे पाणी जे आहे ना ते झाडांसाठी खूप फायद्याचं आहे. त्याच्यासाठी आहे ना मी बघा रोजच्या रोज बदलल्या तांदूळ धुतल्यानंतर आहे ना याचं जे पाणी आहे ना ते झाडांना टाकते, जेणेकरून झाडांची जी वाढ थांबलेली असते ना ती परत नव्याने वाढायला सुरुवात होते. आता यामध्ये परत पाणी घातलेलं आहे आणि हा तांदूळ आपल्याला परत दुसऱ्या दिवशी चेक करायचा आहे. आज तर मी हा तांदूळ बघा गुरुवारी घातला, शुक्रवार, शनिवार आणि आज आहे रविवार, तर आपल्याला ना बरोबर चार दिवस हा तांदूळ चांगला भिजवून द्यायचा आहे. तर काही ठिकाणी बघा तीन दिवस तांदूळ भिजत घालतात, पण प्रॉपर तुम्ही आहे ना चार दिवस हा तांदूळ भिजल्यानंतर आहे ना एकसारखा असा भिजला जातो. आता हा तांदूळ आपल्याला आहे ना तांदळातलं जे पाणी आहे ना ते काढून घ्यायचंय आणि हा आजचा चौथा दिवस आहे बरं का. नंतर काही जणांना प्रश्न पडेल की तांदूळ कितव्या दिवशी काढला आणि कितव्या दिवशी वाळत घातला. तर ज्या दिवशी आपण वा काढून घेतला ना चाळणीमध्ये त्याच दिवशी आपल्याला वाळत घालायचं आहे. आता हा तांदूळ किती वेळ वाळवायचा, तर त्याच्यासाठी आहे ना इथं चाळण घेतली आणि चाळणीवर आहे ना या तांदळातलं पाणी पूर्णपणे निथळून द्यायचंय, लगेच वाळत घालायची गडबड करायची नाही. आता हा बघा एक अर्ध्या तासानंतर आहे ना तांदळातलं पाणी संपूर्ण असं निथळलेलं आहे. तर इथं ना मी घरामध्येच कॉटनचा कपडा घालून घेतलाय आणि या कॉटनच्या कपड्यामध्ये वरती आहे ना हा तांदूळ आपल्याला छान असा पसरून घ्यायचा आहे. तर तांदूळ बघा अजिबात काळपटसर असा दिसत नाहीये, मस्त असा पांढरा शुभ्र हा तांदूळ झालेला आहे. आणि आहे ना असं वाळवून घेतलं ना तर त्यातला जो हलकासा जर वास असेल तो निघून जातो. आणि खरं तर आहे ना अनारसा अनारसा जो असतो हलकासा आंबूस वास असेल ना अनारशाला तर परफेक्ट अनारसा होतो आणि खायला सुद्धा आहे ना अप्रतिम असा लागतो. तर हा तांदूळ बघा फॅन खाली न वाळवता असाच मी घरामध्ये ठेवला होता आणि बरोबर आहे ना एक ते दोन तास झालेले आहेत. आणि इथं बघा तांदूळ कसा ओळखायचा, कितपत वाळलाय तो. तर परत आपल्याला ह्याच्यावर हात फिरवायचा आणि हाताला अगदी एखाद दुसरा जर कण चिकटत असेल ना तर हा तांदूळ जो आहे ना तो दमट वाळलेला आहे. तर दमट असतानाच आपल्याला हा तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि थोडं थोडं असं वाटून घ्यायचं आहे. जितकं बारीकसर वाटता येईल ना तितकं बारीकसर वाटून घ्या. तर हे माझं छोटं भांडं आहे त्याच्यासाठी ना इथं मी दोन ते तीन वेळा हा तांदूळ चांगला वाटून घेणार आहे. तर इथं मी घेतली ही सुजीची चाळण, तर माझ्याकडं स्टीलची आहे, तुमच्याकडं जर प्लास्टिकची असेल ना ती सुद्धा घेऊ शकता. अगदी आपली पीठ चाळायची किंवा ज्वारी गहू आपण ज्या चाळणीने चाळतो ना ती चाळण अजिबात नाही घ्यायची, कारण त्याच्यामुळे ना थोडे कण यामध्ये जाण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे ना अनारसा तेलामध्ये टाकल्यानंतर बघा पसकरला जातो किंवा काही वेळेला ना अनारसा तेल पितो. तर काही वेळेला असं सुद्धा होतं की पूर्ण तेलामध्ये पसरला जातो. तर अशा छोट्या छोट्या चुका असतात आणि या चुका आपण करतो आणि नंतर आपण ज्यांचा आपण व्हिडिओ बघितलेला असतो ना त्यांच्यावरच ब्लेम करतो की तुमच्या पद्धतीने केला तरी सुद्धा अनारसा बिघडला. तर हे छोट्या छोट्या चुका आहेत, या जर तुम्ही चुका टाळल्या ना तर तुमचा सुद्धा अनारसा इतका परफेक्ट होईल आणि याला आहे ना आतून जाळी सुद्धा खूप भारी अशी पडली जाते. तर इथं बघा सगळा आपण जे पीठ बनवलं होतं ना ते सगळं असं चाळून घेतलेलं आहे आणि अगदी थोडासा कोंडा राहिलेला आहे. तर हा कोंडा काय मी वापरणार नाहीये, हा चिमण्यांसाठी मी ठेवून देणार आहे. आणि माझ्या तसंही खिडकींमध्ये ना चिमण्या भरपूर येतात तर त्यांच्यासाठी हा कोंडा ठेवून देणार आहे मी. तर इथं बघा जे पीठ चाळलेलं होतं ना पीठ बनवलेलं ते पीठ आपल्याला मोजून घ्यायचंय, कारण मोजूनच आपल्याला यामध्ये रवा घाल सॉरी गूळ घालायचा आहे. तर इथं बघा अगदी हलक्या हाताने आहे ना मी हे पीठ मोजून घेते. तर जितकं बघा हे पीठ भरतं ना त्याच्या निम्म्या आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. जर तुम्ही वजनावरती जर मोजत मोजून घेणार असाल ना तर जर अर्धा किलो जर पीठ भरलं तर त्याच्या निम्म आपल्याला इथं गूळ घालायचा आहे. पण इथं सगळ्यांकडे काही वजन काटा नसणार आहे आणि नसतोच, तर त्याच्यासाठी आहे ना मी इथं वाटीनं दाखवणार आहे की वाटीनं पीठ कसं मोजायचं आणि याच्यामध्ये आहे ना गूळ नेमका कितपत घालायचा तो. तर बघा इथं दोन कप आहे ना हे पीठ भरलेले आणि वरती अर्धा म्हणजे अडीच कप इथं हे पीठ भरलेले. तर त्याच्यासाठी आहे ना मी इथं सव्वा कप किसलेला गूळ घालून घेणार आहे. तर हे पीठ आहे ना एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते, जेणेकरून जो आपण गूळ यामध्ये घालणार आहोत ना तर तो गूळ व्यवस्थित मिक्स होईल. आता गूळ नेमका कसा घ्यायचा, चिक्कीचा घ्यायचा की पुरणपोळीचा घ्यायचा, तर जो आपण बघा पुरणपोळीला गूळ वापरतो ना तोच गूळ घ्यायचा. तो गूळ जो असतो ना मऊसूद असतो. चिक्कीचा जर गूळ घातला ना तर जो आपण अनारसा बनवतोय ना तो शंभर टक्के फसतो आणि जितका मऊ गूळ असेल ना तितकाच बघा अनारसा छान असा खुसखुशीत होतो आणि अनारशाला जाळीसुद्धा खूप भारी येते. आता जर तुम्हाला आहे ना नुसता गूळ घालायचा नसेल तर यामध्ये आहे ना तुम्ही अर्धा गूळ आणि अर्धी पिठी साखरसुद्धा घालू शकता, त्यांनी सुद्धा आहे ना अनारसा शंभर टक्के परफेक्ट होतो. आणि इथं बघा हे पीठ आहे ना चांगलं असं दोन्ही हाताने मिक्स करून घेणार आहे आणि जी हाताची आपली ऊब असते ना त्याच्यामध्येच याचे चांगले असे गोळे आरामात होतात. तर इथं आहे ना तुम्हाला थोडंसुद्धा दूध किंवा पाणी याचा अजिबात वापर करायचा नाहीये. जर आपल्याला असं वाटलं की बाइंडिंग होत नाहीये तरी सुद्धा आहे ना बघा हे पीठ मला मळण्यासाठी जवळजवळ दहा मिनिटं लागली, कारण एखाद्याच्या हाताला उष्णता कमी असती आणि एखाद्याच्या हाताला उष्णता जास्त असती. तर बरोबर मला दहा मिनिटं लागली आणि दहा मिनिटानंतर आहे ना याचे व्यवस्थित असे गोळे करून घेतलेत मी. आता हे गोळे आहेत ना आपल्याला एक पॅक बंद डब्यामध्ये ठेवून द्यायचेत मुरण्यासाठी. जितकं बघा पीठ छान असं मुरलं जातं ना तितक्याच अनारशाला जाळी परफेक्ट पडते. तर हे पीठ आहे ना मी बरोबर एक दिवसासाठी आहे ना मुरत ठेवणार आहे. आणि बघा पीठ काय मस्त असं मुरलेलं आहे आणि याला आहे ना हलकेसे बबल्स दिसत असतील बघा तुम्हाला, तर याला जाळी सुद्धा आहे ना खूप भारी येते बरं का असल्या अनारशांना. तर इथं आहे ना आपल्याला लगेचच छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचेत आणि याचे अनारसे करून घ्यायचेत. तर इथं ना मी तुम्हाला अनारसा थापून सुद्धा दाखवणार आहे आणि लाटण्याने सुद्धा बनवून दाखवणार आहे. जे कोणी बघा नवीन असतात ना तर त्यांना अनारसा प्रॉपर थापायला जमत नाही आणि जरी थापला ना तरी तो अनारसा आहे ना जाडसर होतो. पण तुम्ही आहे ना लाटून जर अनारसा बनवला ना तर त्याला जाळी एक छान येते आणि शिवाय तो अनारसा मस्त असा खुसखुशीत सुद्धा होतो. तर इथं ना मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलंय आणि पोळपाटाच्या आहे ना सुरुवातीला पोळपाटावर थोडीशी खसखस सुद्धा घातली होती बरं का, नाही तर काही जण विचारतील खसखस घातली की नाही, तर खसखस सुद्धा घातली आणि हाताला तेल लावून आहे ना हा अनारसा छान असा थापून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला बघा बोटानी आणि नंतर आहे ना फक्त एका बोटाने असा हा थापून घ्यायचा आहे. अगदी परफेक्ट असा थापला जातो आणि अनारसा तेलामध्ये टाकल्यानंतर लगेच याला हात लावायचा नाही जोपर्यंत अनारसा हलकासा फुगून वरती येत नाही तोपर्यंत. नाहीतर आपली सवय असते अनारसा तेलामध्ये टाकला ना टाकला की लगेच त्याला हात लावायला जायचा. तर तुमची काय ही माझी सुद्धा सवय, पण मी थोडासा आहे ना मनावर कंट्रोल केला बरं का. आणि अनारसा जोपर्यंत तेलावरती तरंगून येत नाही ना तोपर्यंत याच्यावर आहे ना तेलाचा वर्षाव अजिबात करायचा नाही. आणि वरतून तेल असं घातलं ना एकसारखा असा अनारसा भाजला जातो, याला जाळी खूप भारी येते. आणि तुम्हाला आहे ना थोडंसं झूम करून दाखवते. तर बघा तुम्हाला झूम करून दाखवण्याच्या नादात आहे ना अनारसातलं जे तेल आहे ना ते थोडं थोडं टिपका माझ्याकडून खाली गॅसवरती सुद्धा पडला. आता अनारशातलं आहे ना प्रॉपर सगळं तेल निथळण्यासाठी इथं जाळीवरती अनारसा ठेवून द्यायचा आहे. आता जेवढा मी सुरुवातीला गोळा घेतला होता ना थापण्यासाठी तेवढाच गोळा घेतलाय आणि खाली बघा थोडीशी खसखस लावून घेतलेली आणि लाटण्याला सुद्धा थोडंसं तेल लावायचं आहे बरं का, नाहीतर मग अनारशाचं जे पीठ आहे ना ते लाटण्याला चिटकू शकतं. आणि जशी आपण पुरी लाटून घेतो ना अगदी सेम तसाच आपल्याला हा अनारसा थापून घ्यायचा आहे. आणि अनारसा तेलामध्ये टाकल्यानंतर जी खसखस लावलेली बाजू असते ना ती वरती करायची, नाहीतर मग तेलामध्ये खसखस जी लावलेली असते ना ती सगळी निसटायला सुरुवात होते. तर आहे ना इथं सगळे असे अनारसे मी करून घेतलेत आणि अनारसा बघा एकूण एक अनारशाला आहे ना मस्त अशी जाळी सुटलेली आहे. अजिबात हा अनारसा तुम्ही या पद्धतीने जर केला तर तेलामध्ये फसणार नाही, इतका परफेक्ट होतो. आणि ज्यांना कोणाला जर भीती वाटत असेल ना की अनारसा माझा चुकतो की काय, तर त्यासाठी आहे ना तुम्हाला इथे एक टिप सांगते. तर तुम्ही अनारसामध्ये ना अर्धी साखर आणि अर्धा गूळ घालून बघा, शंभर टक्के तुमचा अनारसा परफेक्ट होईल. नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा बरं का.